जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या 32व्या स्मृतिदिनानिमित्त दुर्बिणीद्वारे बिनटाका शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आलं. श्रीकुवरबाई नारायणदास लोढा यांच्या स्मरणार्थ लोढा परिवाराच्या वतीनं या शिबिरासाठी सहकार्य करण्यात आलं. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी सतीश लोढा, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष गुंदेचा, डॉक्टर विजय भंडारी, संजय लोढा, उज्ज्वला लोढा, सुनीता लोढा, भाग्यश्री लोढा, प्रेशरा लोढा, सुमित लोढा, कुणाल लोढा, सिनिया लोढा, संतोष बोथरा, डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर आशिष भंडारी, सुभाष मुणोत, मानकशेठ कटारिया, वसंत चोपडा, प्रकाश छल्लाणी, डॉक्टर भास्कर जाधव, डॉक्टर रवींद्र मुत्था, डॉक्टर राम पांडे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी यावर्षी 16 शिबिरांचा 6,500पेक्षा अधिक रुग्णांनी लाभ घेतल्याचं सांगितलं.
आज जवळजवळ 6,000-6,500 लोकांनी या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने त्याचा लाभ घेतलेला आहे. आज विविध जनरल सर्जरी हा कॅम्प इथे होत आहे. या जनरल सर्जरीमध्ये पॅकेजेस दिलेले आहेत. जे ऑपरेशन बाहेर 20-25 हजार होतात, ते इथे 3,000, 4,000, 5,000मध्ये आपण करण्याचा प्रयत्न करतो. आणि यामध्ये संपूर्ण जिल्ह्यातील नव्हे, आजूबाजूच्या 5-6 जिल्ह्यातून लोक या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने येत असतात. आणि आचार्यश्रीजींचं खरं स्वप्न या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने पूर्ण करण्याचं आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते आणि आनंद ऋषी हॉस्पिटल सर्व परिवार, आमचे सर्व डॉक्टर, सर्व स्टाफ ज्या मनोभावेने त्या आलेल्या रुग्णांचं मनोभावे सेवा करतात, त्यामुळेच एवढं मोठं यश या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने येतं. आणि तो विश्वास आनंद ऋषी हॉस्पिटलने जपल्यामुळे त्या विश्वासाच्या जोरावरती आणि त्या विश्वासावरतीच असंख्य लोक या मेडिकल कॅम्पचा लाभ घेत असतात. तर आलेल्या सर्व रुग्णांचं मी इथे सहर्ष स्वागत करतो. आजच मेडिकल कॅम्पला श्री सुभाष शेठ गुंदेचा, दैनिक नवमराठा आणि जिल्हा प्रेस, अहमदनगर जिल्हा प्रेसचे अध्यक्ष, एक कार्यकर्ता म्हणून सुभाष शेठ आमच्या बरोबर आहेत आणि गेल्या कितीतरी वर्षांपासून ते पत्रकारीमध्ये आहेत आणि एक सुसंस्कृत आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असं त्यांच्याकडं पाहिल्यावरती असं वाटतं. आणि त्यांचं असं म्हणजे असं सगळ्यांकडं जे काही आज जिल्ह्यामध्ये चांगलं काम पत्रकारितेमध्ये आहे, त्यामध्ये एक आदरणीय आमचे सुभाष शेठ गुंदेचे आहेत. आणि प्रत्येक वर्षी मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने आम्ही त्यांना आवर्जून बोलवत असतो आणि तो वेळात वेळ काढून ते येत असतात. त्याबद्दल मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
मान्यवरांनी हॉस्पिटलच्या सेवा कार्याचा गौरव केला.
पित्ताशयाची खडे असतील, पित्ताशय काढणे, हर्निया, त्याच्यामध्ये inguinal hernia, umbilical hernia, appendix, गर्भाशयाची पिशवी काढणे, बाकी काही गुंतागुंतीचं ऑपरेशन असेल ते दुर्बिणीद्वारे करणे, असे विविध ऑपरेशन आपण दुर्बिणीद्वारे करत असतो, करत आलेलो आहोत. आणि ते आपण इतर प्रायव्हेट हॉस्पिटलपेक्षा अत्यंत अल्प दरामध्ये शस्त्रक्रिया करण्यात येते. त्यामुळे जे गरजू पेशंट असतील, रुग्ण असतील, त्यांनी या शिबिराचा अवश्य फायदा घ्यावा असं मी त्यांना.
आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या चरणी कोटिशः वंदन. इथे उपस्थित सगळे मान्यवर आणि स्नेहीजन, सर्वांना जय जिनेंद्र.
परमपूज्य आदर्श ऋषीजी महाराज साहेबांची ही संकल्पना आणि जैन सोशल फेडरेशनचे सर्व सदस्य, इथे कार्यरत डॉक्टर्स आणि कर्मचारी यांचा असा सुगम या हॉस्पिटलच्या प्रांगणात जेव्हा पण येतो तेव्हा सगळ्यांना जाणवतच. आनंदऋषीजी हार्ट हॉस्पिटल अशी ही सुरुवातीची संकल्पना. हृदय आणि ठोक्याचं नातं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. हृदय आपल्यासाठी 24 तास कार्यरत असतं आणि त्याला सुंदर अशी जोड भेटते त्या सुमधुर आणि संगीतमय ठोक्यांची. प्राणवायू आपण सतत घेत असतो, अलगदपणे घेत असतो आणि आपल्याला कळतही नाही. तसेच 24 तास काम करणाऱ्या हृदय आपल्यासाठी जेव्हा हे जीवन जगण्याची आपल्याला शक्ती देतो, तसंच नातं मला इथे या आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या प्रांगणात दिसून आलं. जेव्हा जेव्हा मी आज पेशंट इथे येत असते आणि डॉक्टरांशी कधी भेटते, इथे ते कर्मचारी लोक मला इथे सतत कार्यरत दिसत असतात. मेन म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेतीये, पण जैन सोशल फेडरेशनचे जेवढे सदस्य आहेत ते 24 तास फक्त या हॉस्पिटलची प्रोग्रेस कशी होईल या बाबतीत विचार करत असतात.
त्या निमित्ताने त्यांचा वाढदिवस पण आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, पेशंट असो आपल्या सर्व मित्रांच्या वतीने त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी आयुष्य असंच समाजसेवेमध्ये जास्त जावं अशी मी परमेश्वर चरणी शुभेच्छा देतो. या हॉस्पिटलला पहिल्या वर्षापासून आम्ही शिबिराच्या उद्घाटनाला येतो. आनंदऋषी महाराजांची प्रेरणा घेऊन आणि त्यांची विचारधारा घेऊन जैन सोशल फेडरेशनचे सर्व सदस्य अगदी सुरुवातीपासून स्वतःचे पैसे घालून, स्वतःचा वेळ घालून केवळ असं आनंदऋषी महाराजांची जी काही कल्पना होती की गोरगरिबांची सेवा झाली पाहिजे, गोरगरिबांना औषधोपचार झाला पाहिजे, गोरगरिबांना प्रत्येक प्रकारचं सहकार्य झालं पाहिजे आणि हे भूमिकेने हे जैन सोशल फेडरेशनचे लोक ध्येय वेडे होऊन अगदी एकच ध्येय की लोकांची सेवा झाली पाहिजे, गोरगरिबांची सेवा झाली पाहिजे. स्वतःचा पैसा खर्च करून या डॉक्टरला, या हॉस्पिटलला मोठी मदत करतात आणि स्वतःचा पैसा खर्च करून सेवा करण्याचा उद्देश आजकाल क्वचित ठिकाणी पाहायला मिळतो. संस्थेचा वापर आपल्याला पैसे कसे कमवता येतील असा विचार करतात, पण या ठिकाणी स्वतःचा पैसा खर्च करून लोकांची सेवा करण्याची वृत्ती या फेडरेशनच्या सदस्यामध्ये आहे. आपण पाहतो की पुन्हा बॉम्बेपेक्षाही चांगली मशिनरी या ठिकाणी आहे. आपण नेहमी पूर्वी काही झालं तर लगेच पुण्याला घेऊन जा, मुंबईला घेऊन जा पेशंटला असं म्हणायचं. तर आज अशी मशिनरी या ठिकाणी आहे की पुण्या बॉम्बे सुद्धा लाजवेल किंवा मागं टाकेल अशा प्रकारची मशिनरी असल्यामुळं पुण्याला घेऊन जा, बॉम्बेला घेऊन जा हा शब्द आता नगर शहरातनं कमी होत चाललेला आहे किंवा जवळजवळ नाही झाला.
हे उभं करायला प्रेरणा दिली ते आदर्शजी महाराजांच्या चरणी कोटी कोटी वंदन. आज जवळपास 25 वर्ष होत आलेली आहेत ह्या प्रकल्पाला. आज आपण आधी सुरुवातीला 100 बेडचं होतं आणि आता जवळपास 250 बेडचं हे स्वप्न झालेलं आहे. आजही ही जागा अपुरी पडते. आपण इथून जवळच 3 किलोमीटर अंतरावरती 23 एकर जागा घेऊन आणखी याचा विस्तार करतो सेवेचा. आता ह्या सेवेच्या विस्तारामध्ये आणि उभारण्यामध्ये मला आज अभिमानाने सांगावं वाटतं की बाबूशेठ, आम्ही त्यांना फार प्रेमाने म्हणतो, पण आदरणीय सतीशजी आज ज्यांचा वाढदिवस आहे ते आमच्या सर्व जैन सोशल फेडरेशनचे ते प्रेरणास्थान आहे. आजही या वयामध्ये त्यांच्यामध्ये जी एनर्जी आहे, जी धावपळ आहे, जी धडपड आहे, आम्ही बऱ्याच वेळ थकून जातो पण ते अजिबात थकत नाही. आणि आज सगळ्यांना घेऊन आज पुण्याला जायचं आहे, मुंबईला जायचं आहे, आणखी कुठं जायचं आहे, सगळ्यांना घेऊन ते बरोबर घेऊन जातात. समोरच्या व्यक्तीला आपलं स्वप्न जे फुलून सांगावं लागतं ते आम्हाला नाही जमत, ते बाबूशेठना बरोबर जमतं की हा प्रकल्प आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे. आणि समोरचा माणूस इथे आम्हाला वाटत होतं की हा माणूस 11 लाख तरी देईल का, तर बाबूशेठचं ते कसं आहे की 11 लाख जो देईल का असं प्रश्नचिन्ह असणारा माणूस कधी 21 लाख, कधी 51 लाख कधी देतो, आम्ही आश्चर्यचकित होतो. पण हे कसं बाबूशेठमध्ये आहे त्यांच्या ह्या खरंच म्हणजे आपण म्हणतो ना की परमेश्वरी देण आहे की चांगल्या कामामध्ये त्यांनी इतकं झोकून दिलेलं आहे.
शिबिरात 165 रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार प्रकाश छल्लानी यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.